माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना देवशयनी आषाढी एकादशीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. उद्या आषाढी एकादशी आहे. उद्यापासूनच चातुर्मासाला सुरुवात होणार आहे. उद्या तुम्हाला पांडुरंगाचा अतिशय सुंदर असा मंत्र जो आपल्याला परमपूज्य मोरे दादांनी दिला आहे त्याचं पठण करायचं आहे. तो मंत्र आहे श्री वत्सम धारेण वक्षे मुक्ता माला क्षणाक्षणम. ह्या मंत्राचा मंत्रजप करायचा आहे. ज्यांना विष्णू सहस्त्रनाम पठण करणं शक्य होत नाही त्यांच्यासाठी एक श्लोकी विष्णू सहस्त्रनाम म्हणजेच ओम नमस्वनंताय सहस्रमूर्तये सहस्रपादा शिशोरभावे सहस्रनामने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटी युगधारिणे नमः ह्या मंत्राचा मंत्र जप करायचा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की ताई उद्या एकादशीच्या दिवशी डोक्यावरनं आंघोळ करावी का, म्हणजेच काय केस धुवावेत का, तर याच्या संदर्भातली सगळी माहिती खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला सविस्तर व्हिडिओ बघता येईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.